आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेला शपथपत्र करारनामा साकोली येथील लहरीबाबा मठ येथे संपन्न करण्यात आला. ह्या शपथपत्र करारनाम्यामध्ये 6 नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि 57 नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी स्वाक्षऱ्या केल्या. ह्या स्वाक्षऱ्या मतदार जनता आणि पत्रकार यांच्या समक्ष 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती करारनामा लिहून सह्या घेण्यात आल्या. ह्या करारनाम्यामध्ये नगरपरिषदेमध्ये निवडून आल्यानंतर मी कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार करणार नाही आणि भ्रष्टाचार होऊ देणार नाही, असे लेखी स्वरूपात नगरपरिषदेतील संपूर्ण उमेदवारांनी स्टॅम्प पेपरवरती लिहून दिले. ह्या शपथपत्र करारनाम्याचा समारोप 30 नोव्हेंबर 2025 रोज रविवारला करण्यात आला.
आज आपल्यासोबत साकोली नगर परिषदेच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि आज त्यांनी शपथपत्र करारनाम्यावर सही केलेली आहे आणि ह्या करारनाम्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार, मी देवश्री मनीष कापगते, भारतीय जनता पार्टीची नगराध्यक्षाची उमेदवार आहे. मी करारनाम्यावर साईन केलेली आहे की मी कोणत्याही निधीचा अपराटपर करणार नाही आणि समाजासाठी त्याचा पुरेपूर वापर करीन आणि गोरगरिबांपर्यंत ते पोचवायचा निश्चित माझा प्रयत्न राहील आणि ज्यांचे घरकुल मिळाले नाही, त्यांचे पट्टे मिळाले नाही, ते नक्की काम करेन आणि नाल्यावरचे आपले जे झाकण आहे त्यांसुद्धा लक्ष देणार आहे मी. आणि त्याच्यातही काही लोकांच्या घराघरापर्यंत नळं पोचलेले नाही, त्या नळांचीसुद्धा लक्ष देईन आणि मी ते निधी त्याच कामासाठी वापर करेन. एवढेच मी बोलू शकते. धन्यवाद.
भ्रष्टाचाराविषयीबद्दल आपण काय सांगाल मॅडम?
भ्रष्टाचार हा माझ्यासाठी विषयच नाही, कारण भ्रष्टाचार हे माझ्या रक्तातच नाही. त्याच्यामुळे मी नक्की भ्रष्टाचाराचा वापर करणार नाही, कारण की मला समाजाबद्दल आपुलकी आणि प्रेम आहे. त्याच्यामुळे मी समाजासाठी त्या निधीचा वापर करेन. त्याच्यामुळे हा भ्रष्टाचार हा माझ्यासाठी विषय नाही.
नमस्कार, मी सौ भारती मोहन लंजे, नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढत आहे. तर इथं जो करारनामा मी वाचलेला आहे तो योग्य आहे, कारण की त्याच्यामध्ये ठळक लिहिलेलं आहे की आपण जर निवडून आलो तर कुठल्याही प्रकारची ठेकेदारी आपण म्हणजे स्वतः करणार नाही. तर ते ठेकेदारी जर म्हणजे आमचं तर काही ठेकेदारीचे व्यवसाय नाही आहे, तर आम्ही ते ठेकेदारी करणार नाही. आणि जे म्हणजे आपण आपल्याला जनतेनं जेवढे विश्वासाने आम्हाला निवडून देतील तर आपण त्यांचे कामं योग्य प्रकारे करू आणि कोणताही म्हणजे कोणताही लाच लुचपतपणा किंवा कोणताही आपण ह्या करणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही आणि योग्य प्रकारे कामे करण्याची आपण नक्कीच म्हणजे प्रयत्न करू. म्हणून त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की आपण कोणत्याही प्रकारे भ्रष्टाचार करणार नाही आणि कामे वेळेत पूर्ण करणार. म्हणजे नगराध्यक्षपद आपल्याला दिलेलं आहे तर आपण ते कामे जनतेसोबत जाऊन जनतेशी संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवणे आणि कामे त्यांची वेळेत पूर्ण करणे आणि त्या जसे कोणतेही जसं आपल्याला म्हणजे तिकडून जसं सरकारकडून निधी येईल तर त्या निधीचा योग्य प्रकारे आपण उपयोग करणे, आपल्या म्हणजे स्वखर्चासाठी आपण त्याचा उपयोग करणार नाही, त्याचा उपयोग फक्त जनतेसाठी आणि विकास कामासाठीच झाला पाहिजे. आणि हा तो करारनामा जो आहे तो मला मान्य आहे.
हा करारनामा झाल्यानंतर ह्यानंतर भ्रष्टाचार होणार नाही ह्याची संपूर्ण गॅरंटी तुम्ही देऊ शकता?
मी आपल्याकडून पूर्णपणे 100% प्रयत्न करू, कारण की आम्ही राजकारणी माणसं नाही, आपल्याला त्याचा अनुभव नाही. पण आमच्या म्हणजे आमचं जे घराणं आहे त्याच्यामध्ये साकोलीमध्ये आमच्या घराण्याचं नाव आहे. आजही कोणालाही विचारा, लंजे फॅमिलीबद्दल चर्चा असतात, तर की आम्ही तो जो करारनामा आहे त्या भ्रष्टाचार होणार नाही याची मी गॅरंटी देऊ शकतो. आम्ही करणारही सुद्धा नाही.
आज तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून उभे आहात आणि नगराध्यक्ष म्हटल्यानंतर संपूर्ण नगराध्यक्षाचा जनतेचा बॉस असते आणि संपूर्ण नगरसेवक त्याच्या हाताखाली असतात, तर त्यामुळे संपूर्ण नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचार होणार नाही याची संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर राहील. याबद्दल तुमचं कसं काय मत आहे?
संपूर्ण जबाबदारी माझ्यावर राहील, तर मी त्यासाठी त्या गोष्टीसाठी तयार आहे. तर मी म्हणजे काळजीने लक्षपूर्वक कामं करू आपण, भ्रष्टाचार होणार नाही याची दक्षता घेऊ.
ठीक आहे, तर ह्या होत्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ भारती ताई लंजे.
मी सुनीता अशोक कापगते, मला काँग्रेस पक्षाने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. त्या ठिकाणी जे शपथपत्र घेण्यात आले आहे त्याचा मी पुरेपूर पालन करण्याचा प्रयत्न करीन. संपूर्ण पारदर्शकता ठेवून कामं व्यवहार व्यवस्थित झाले तर नक्कीच कामाची क्वालिटी चांगली होणार आहे. कारण पर्सेंटेजच्या भानगडी म्हणजे कामाचा दर्जा कमी होत चालला आहे. तेव्हा मी माझ्या परीने नगरपालिकेमध्ये चांगला काम स्वच्छ आणि सुंदर काम देण्याचा प्रयत्न नक्कीच करीन आणि माझ्या नगरसेवकांना सुद्धा सांगेन की तुम्ही चांगली क्वालिटी आणि क्वांटिटी देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे.
सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र. मी सौ वंदना गुलाबराव पोहाणे, शेंदूरवाफा साकोली नगर परिषदेकरिता नगराध्यक्ष या पदाकरिता उभी आहे. मी आज जो इथे करारनामा वचननामा जो लिहिलेला आहे त्याच्यावर मी सही केलेली आहे, स्वाक्षरी केलेली आहे आणि त्या शपथनाम्यामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते मला संपूर्णपणे मान्य आहे. मला अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत गरजांवर काम करणे आहे. माझ्या पक्षाचा आणि माझा अजेंडा आहे विकास, विकास आणि विकास, फक्त आणि विकास. माझी पार्श्वभूमी शिक्षण क्षेत्रातली आहे. माझं संपूर्ण घराणं शिक्षण क्षेत्रामध्ये आणि मी सुद्धा 36 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ठेकेदारी काय असते, ठेकेदार कोण याच्यात मला गंध नाही. माझ्या घराण्यात किंवा माझे कोणीही ठेकेदार नाही, माझे भाऊ, माझे वडील कोणीही ठेकेदार नाही आणि मी सुद्धा कधी ठेकेदारी केलेली नाही आणि ठेकेदारी ही माझी वृत्ती नाही. आणि म्हणून मी सगळ्या जनतेला आवाहन करू इच्छिते की मी जर नगराध्यक्ष पदासाठी निवडून आली म्हणजे येणारच, तर मी सर्वप्रथम आमची ही नगर परिषद आहे साकोलीची, ही भ्रष्टाचार मुक्त करेन. आजपर्यंत ज्या नगरसेवकांनी इथे नगरसेवक राहिलेले आहेत आणि फक्त या ठिकाणी ठेकेदारी केलेली आहे आणि ठेकेदारीतून अमाप पैसा कमवलेला आहे, या सगळ्यांविरुद्ध मी लढा देईन आणि एक भ्रष्टाचार मुक्त नगर परिषद या साकोलीला बनवेन आणि एक स्वच्छ साकोली, सुंदर साकोली मी बनवून दाखवेन. हा माझा एक शब्द आहे आणि मी त्याच्यासाठी कटिबद्ध आहे. साकोलीला भ्रष्टाचार मुक्त करणे, स्वच्छ करणे, सुंदर करणे, शहरांमध्ये ई लायब्ररी तयार करणे, अभ्यासिका तयार करणे, स्पर्धा परीक्षेचे केंद्र तयार करणे आणि मुलांना खेळाची मैदाने उपलब्ध करून देणे आणि एक सुंदर साकोली, स्वच्छ साकोली बनवणे, एवढाच माझा निर्णय आहे. सगळ्यांना जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.